अहो राम पाऱ्यामध्ये आला वासुदेव, टाळ वाजे छुनछुन. झोपू नका तुम्ही गाणं ऐका, झोपू नका तुम्ही गाणं ऐका, जरा ध्यान देऊन.
झोपू नका तुम्ही गाणं ऐका, जरा ध्यान देऊन. झोपू नका तुम्ही गाणं ऐका, जरा ध्यान देऊन.
साधू संत विचारवंत होऊन गेले भारती, धर्मनीतीच्या गोष्टी सांगो, धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती.
धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती. धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती.
ज्ञानदेवानं रेड्यामध्ये देवकी हो पाहिला, ज्ञानदेवकी हो पाहिला. पाषाणाचा देव नामदेवा संगे जेवला.
पाषाणाचा देव नामदेवा संगे जेवला. पाषाणाचा देव नामदेवा संगे जेवला.
माणसातला देव तुकाने अभंगी गाईला. वृक्षवल्लरी रान पाखरी, वृक्षवल्लरी रान पाखरी भरून तो राहिला.
वृक्षवल्लरी रान पाखरी भरून तो राहिला. वृक्षवल्लरी रान पाखरी भरून तो राहिला.
उच्च नीच नाहीसी माझ्या एकनाथाची वाणी, माझ्या एकनाथाची वाणी. अन ग्रामसफाईचा संदेश दिला, ग्रामसफाईचा संदेश दिला त्या गाडगे महाराजांनी.
ग्रामसफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी. ग्रामसफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी.
शंभो शिवशंकर, हर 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 महादेव.
अहो वासुदेवा.
काय म्हणता बाई?
हे घ्या माझी भिक्षा आणि म्हणा दान पावलं, दान पावलं.
बाई, तुमच्या दारामध्ये आलो, अंगण झालेलं नाही, सडा टाकलेला नाही, रांगोळ काढलेली नाही, ही पाच सहा मुलं खेळतात, ती कोणाची?
ही व्हय, ही माईच आहेत की.
बाई, तुम्हाला किती मुलं?
मला की नाही चार पोरं आणि तीनच पोरी.
काय?
चार पोरं आणि तीनच पोरी. आणि आता देव देईल ते काय?
बाई! बाई, तुम्हाला इतकी मुलं?
वासुदेवा, लोकांना 30-30 टन ऊस होते, 40-40 क्विंटल मोसंबी होते, 50-50 क्विंटल कापूस होतोय.
बाई, मी शेतीच्या उत्पन्नाबद्दल बोलत नाहीये, तुम्हाला इतकी मुलं?
अहो वासुदेवा, आमच्या गरीबाकडे दुसरं उत्पन्नाचं काय आहे बरं?
बरं मला सांगा, ही मुलं शाळेत जातात का?
शाळेत काय देते ती शाळा? उगाच लेकराला चार भिंतीमध्ये डोंबून ठेवायचं. दिवसभर लेकरू कुडकुड करते, पोटाला अन्नाचा कण नाही आणि म्हणे शाळेत जातात काय?
अहो बाई, शाळेत जातात मग नेमकी करतात काय?
मग मोठं पोरगा दामू अण्णाच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर. आणि 2 नंबरचं पोरग इटभट्टीवर जातं इटा व्हायले. आणि 3 नंबरचं पोरग ऑर्डरी घेते, कुणाच्या 10च्या, कुणाच्या 20च्या. आणि पोरगी माझ्या संग रानात येते खुरपायला.
बाई, तुम्हाला शिक्षणाचं महत्व अजून कळलेलं नाही. बरं मला सांगा, तुमच्या घरी शौचालय बांधलेलं आहे का?
वासुदेवा, ते काय असतं?
अहो बाई, शौचालय म्हणजे संडास बांधलेला आहे का?
अहो वासुदेवा, संडास काय बांधून ठेवायची वस्तू आहे का? आम्ही एका डब्यामध्ये दोघी तिघी गावाच्या बाहेर रस्त्याच्या कडेला जातो.
बाई, शासनाला लाखो रुपये खर्च करून शौचालय बांधले आणि तुम्ही असं उघड्यावर. बरं निदान तुम्ही गटात तरी आहात का?
हो, आमचा लई मोठा गट आहे.
किती बायाचा गट आहे बाई तुमचा?
आमचा 10 7 17 बायकांचा गट आहे.
म्हणजे 17 बायाचा गट आहे.
हो वासुदेवा, 17 बितरा नाही, मोजून मापून 17. एक बी कमी नाही, एक बी जास्तीची नाही.
कशाचा गट आहे बाई तुमचा?
आमचा उधळायचा गट आहे. आम्ही रानात खुरपायला जातो.
बाई, मी उधळ्याच्या गटाबद्दल बोलत नाही, तुम्हाला आर्थिक बचत उलाढालीच्या गटाबद्दल बोलतोय.
मग ते नाही माहित आम्हाला.
नाही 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 नाही, अशा घरची भिक्षा अजिबात हे वासुदेवाला चालणार नाही. हा वासुदेव निघाला दुसऱ्या घरी. शंभो शिवशंकर हर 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 महादेव.
अहो वासुदेवा, अहो ही घ्या माझी भिक्षा आणि म्हणून दान पावलं दान
काय म्हणता बाई? बाई, तुमच्या अंगणामध्ये आलो, सडा टाकलेला अंगण, त्यावर काढलेली सुंदर रांगोळ. ही दोन मुलं या ठिकाणी अभ्यास करते कोणाची?
अहो ती होय, ती तर माझीच की.
बाई, तुम्हाला किती मुलं?
अहो वासुदेवा, आम्ही दोघं राजा राणी आणि आम्हाला एक चिमणा आणि एक चिमणी.
म्हणजे तुम्हाला फक्त बाई, तुम्ही फार आळस केला बघा.
दोनच. ओ वासुदेवा, आळस गिळस काही नाही, त्याची म्हणच आहे, कुटुंब लहान तर सुख महान, कुटुंब छोटं तर सुख मोठं.
बरं, तुमच्या घरी शौचालय आहे का?
हो आहे ना.
तुमच्या घरी तुम्ही बचत गटात आहात का?
अहो वासुदेवा, मीच तर बचत गटाची अध्यक्ष आहे.
बाई, म्हणजे तुम्ही बोलण्यासारखं मला काहीच ठेवलेलं नाही. अशा घरची भिक्षा या वासुदेवाला चालते. दान पावलं वासुदेवाला, ऐका हो ताई, भारत मातेचा आवर घाला, नका नका हो अडाणी नका ठेवू पोरीला, शिकून मोठा माणसाचा धर्म हात पार हो अंधश्रद्धेचा सामोरं जाऊ विज्ञान युगाला. आलं विज्ञानाचं वार, नका गाफील राहू बर, नव्या पावलात टावर रोज येत कानावर, पर्यावरणाचा भस्मासुर ठाकेला येऊन मोर, झाड एक तरी दारा लावा. अनवासी.